हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आणि लग्नाचे वगैरे सगळे व्हिडिओ तर तुम्ही बघितलेच आणि ते व्हिडिओ एवढे झालेत की बाकीचे व्लॉग मी बनवलेच नाहीत. त्याच्यानंतर मग मी आता आले कळंबला. तर कळंबला आली आणि जायचं आता उद्या मुंबईला. तर मुंबईला जायचं आणि पोरं इकडे कळंबला आल्यापासून सारखं नांदूरचंच नाव घेतात. मग मी आजी बाबाकडे चल, आजी बाबाकडे चल, आजी बाबाकडे चल आणि काकाकडे चल, तर चालूच आहे त्यांचं. तर आज येळामुशा असल्यामुळे आम्ही रानात आलो, सगळेच आलो, मी, विशाल, वहिनी, आई, पप्पा, ह्यांनी. तर गाडी इकडे लावली आहे शेतामध्ये. मग येळामुशाचं असतं ना, शेतामध्ये यावं वगैरे लागतं. तर हातामध्ये पंचीपाळ आहे माझ्या, केस सगळे उडायलेत. तर चला, सगळे गेलेत पुढं, मीच राहिले पाठी. ह्याने पण गेले वाटतं आहेत. तर जाते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज असणार आहे शेतातला व्हिडिओ येळामुशाचा. तर इकडे ही सगळी सगळी ज्वारी वगैरे लावलेली. हे बघा, ही ज्वारी, याच्यामध्ये कुठं कुठं हरभरा पण आहे. चला. गाडी लॉक करायला. ही ज्वारी इकडे आणि हे इकडं पण शेत आहे आणि इकडे सगळं हरभरा लागला, पण एक पण खायला नाही, कारण अजून आला नाही खायला, त्याच्यामुळे हे काय खायला भेटणार नाही. एवढा सगळं आलाय, हा सगळा हरभरा आज शेतात आला. जुगदार चला, ऊन लय चमकतं डोळ्यावर. चलायला तर त्या दिवशी बबलू, मी, गीता गेलतो शेतात, चलायलाच येत नव्हतं. तिकडे सगळे ढेकळं ढेकळं होते बरोबर, त्याच्यामुळं <laughs> गीताला तर चलायलाच येत नव्हतं. त्या दिवशी आम्ही नांदूरला शेतात गेलतो पाया पडायला देवाच्या, तर तिकडं तर चालायलाच येत नव्हतं आणि गीताला तर कसलंच चालायला येत नव्हतं. <laughs> नुसती कॉमेडी होत होती. काय झालं? वाटाण्याच्या शेंगा पण आहेत, ह्या दिल्यात पप्पाने, एक दोनच भेटल्या त्यांना, म्हटलं जाताना घेऊ, म्हटलं ठीक आहे. आई चालली हळूहळू, वहिनी आणि विशाल तिकडे लांब गेले. हा. हम्म.
पप्पान त्यांनी पाठी पेरलं नाही काय की?
नाही वाटतं पेरले काय.
हे इकडं गहू.
हे पण बघ. कांदा
इथून गेला असतात की मधून.
कांद्यामुळे आला इथं हेच वर आहे कांदा.
ठीक आहे.
कुठं दिसायला कांदा?
हे दिसत नसतं. ठीक आहे.
शेपाय.
बघू.
कांदा ठीक आहे, काकडे काकडे कांदा आहे. एक एक काकडे चला.
ओके, ही कांदा. हो.
तिथून चाललो आपण, तिकडून जायचं होतं ना.
चला इकडे.
पाय कुठं पडतंय ते कळायलंय का?
हा, ये इथे. शेपातून ये. ये.
हम्म.
इकडे इकडे कांदा आहे.
मेथी.
ही मेथी.
हो, भरायले तासराचे मसुबाचे.
गमती खात होता.
इकडं कांदा लावलेला. कांदाच आहे काय?
तर माती घालते ते. दोन.
ते याय लागेल दी.
म्हातारे डबा द्यायचा का?
मी तुला का मी आणखी बेटा.
कुठं रे म्हातारीच कोटा?
इकडे लय लांब आहे.
इथं बोरीचं झाड आहे. हो का? तर त्यांनी गेलेत बोर आणायला.
काय आहे ही? बघ, आमच्याकडले मोठं आले का?
बघून खा.
हे बोरीचं झाड, त्यांनी तिकडं बोर काढायले, इकडं पप्पाने आणलेत.
अजून द्या मला, दोन द्या अजून, म्हणजे परत घ्यायला नको. किती चांगले आहे.
आहेत का?
चालतंय.
काय करतो?
हम्म?
काय बाबा?
तिकडे गेली.
चला वरी बोर येतं.
खालचं सगळं तोडून टाकलं.
बोरीच्या ह्याच्यात कोण ठेवीत असते?
चल चल.
तर आता जेवायला बसलोत आणि आज जेवायला आहे कोरके, वरण, भात, आंबील.
रानात बरं आहे का आपलं? होय, रानात बरं आहे का? कुठे बी हात धुवायचा?
आंबील वगैरे आम्ही त्यांना पिणार आहे.
कुठं पण
पण कोरके आहेत, भात आणि हे
घरी इकडं जा बाहेर, तिकडं जा बाहेर, पाय बरोबर.
रानाचं एक घर बांधायचं.
सपक वरण एवढं आहे.
बांधू की तिकडे बांधायचं रोडच्या कडाला.
काय
हे मम्मी, मला वरण भात द्यायचं.
तिथं बस आधी कुठं का तिकडे पिशवीकडे पलीकड.
अरे तू कुठे बसणार आहे?
इथं बस, तुमच्या भांडे कुठे येऊन बस.
तिथं बस तिथं. कुठून भूक लागलेली असते.
इकडं
इथं बस, इथं बस मग.
रडायला जेवायला वहिनी.
मग
इकडे ह्याने बसलेत विशाल, वै, तन्मय,
असला दिवस जात असतं.
मम्मा, हे काय झालं?
तनिष्का.
नाही.
हे ते ह्याच्यात ढाळ्यात गेलतीस ना म्हणून.
हा.
काय झाले?
साडेतीन वाजले, लाईट येते आता. येते.
हे काय झालं?
जेवण होत पकडते ते.
काय नाही होत ना.
तुम्ही एकटं बसू शकता का रानात वहिनी?
हो.
मला तर लयच भीती वाटते.
दिवसा काय नाही, पण दिवसा नाही काय वाटत. नाही ना. संध्याकाळी काय जमतं?
भीती वाटते ना दिवसा पण.
अंधार पडलं पुन्हा भीती वाटते ना.
हे बाबा, हे
ती मध्ये नव्हतं 8 वाजत होता, 7 वाजत होता.
शेतात जेवायला माणसं.
माणसं सोबत असलं नाही काय वाटत.
पत्रवाळ्या आणल्यात आम्ही शेतात जेवायला. चला आता आम्ही चाललोत घरी. हे बघा केस रील्स बनवत होती, केस खुलेच होते, असेच बांधले होते तर निसटले. क्लचर इथे ओढणीला लावले. आई, पप्पा, मुलं वगैरे सगळे गेलेत गाडीकडे. हे मीच थांबलो होतो, रील्स बनवत होतो त्याच्यामुळे. पाणी देतोय विशाल इकडं, त्याच्यामुळे तो उशिरा येणार आहे विशाल. थोडंसं शेतात पाणी वगैरे देतो त्यामुळे येईल तो थोड्या वेळाने. पुढं तर आई वगैरे गेलेत ते बघा तिकडे गाडीकडे दिसत असेल तुम्हाला. हे बघा पक्ष्यांचा थवा, भारी आहे ना. <laughs> असं ना, असं गावी आल्यावर किंवा शेतामध्ये वगैरे आले तरच असं सगळं बघायला भेटतं, नाही तर मग नाही. चाललोत घरी, कारण आज बहिणीचा आहे पशुपतीचा सोमवार चौथा. तर घरी जाऊन त्यांना प्रसाद वगैरे बनवायचा आहे, नंतर मंदिरात जायचं आहे. सकाळी मी पण गेलते त्यांच्यासोबत, आता संध्याकाळी परत जाईल. फक्त गोड प्रसाद काहीतरी बनवायचा असतो ना पशुपतीला.
हा. हा.
आणि 5 दिवे, 7 दिवे सॉरी, 5.
जा तू पुढे.
लवकर या. तर थांबलेत, विशालला बोलतात काहीतरी, मी जाते पुढे. हॅलो, पाणी थोडे आता इथं, चला नाही ते घाण येतात पाणी आता.
पाणी
हा
काय पप्पा?
चला गाडीकडे आहे पाणी. तर आई पप्पा हे हरभरा आणि इथं आहेत वाटाण्याच्या शेंगा.
मम्मा.
ते आई आणि वहिनी गेल्या तिकडे तोडायला. जाते मी पण जरा बघते काय म्हणते ते. अगं बाई चला तरी येतंय का ग? पायाला सगळं लागतंय की आंब. मग ठेव का वाटाण्याच्या शेंगा? हा.
मजाला बघितली असेल गाडी.
एवढंच टाकले का किंवा वाटाण्याचं? एवढंच टाकले का की वाटाण्याचं?
कडा पस्तू राहील.
तिकडून एक काकरी बसायचं, शेंगा भरपूर खायला. पलीकडले शेंगा चांगल्या आहेत पलीकडे. मग पाहिजे होतं.